मौलानांची नाराजी सुटली का? त्यांनी नाराजी व्यक्त केली होती जाहीर, त्यांनी एक बाईट दिली होती की ते तुमच्यावर नाराज आहेत.
नाही, मला जमील मौलाना नाराज आहे याच्यासाठी इथं बोलवलंच नव्हतं आणि जमील मौलाना माझ्यावर नाराज बी नाही, <coughs> कारण जमील मौलानाच्या घरी मी निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान येऊन गेलो, त्याच्यानंतरही एकदा आलो, परंतु त्यांची माझी भेट झाली नाही. मग त्याच्यानंतर आम्ही त्यांची जी एक शाळा आहे तिकडे जाऊन आलो, कुठे मजरेवाडीला मदरसा, आणि इथे जाऊन आलो. त्याच्यामुळे त्यांची नाराजी असं आत्ता पण त्यांनी कधी जतवलं नाही. त्यांनी काही सूचना केल्या मला, त्या सूचना ऐकून घेण्यासाठी मला बोलवलं होतं आणि त्या सूचनाचं निराकरण मी केलं आहे. आणि काही अडचणी असल्या त्यांच्या अजूनही तर त्या भविष्यात आपल्या वरच्या जे काही वरिष्ठ आहे आमचे त्यांना कळून त्याप्रमाणे सोडूया.
त्यांनी एक अशी मागणी केली होती की जालना मतदारसंघातून मुस्लिम कम्युनिटीसाठी मतदारसंघ सोडा किंवा उमेदवार द्या.
उमेदवारी देणं आणि सोडणं हे डॉक्टर कल्याण काळेच्या हातात नाही. त्याच्यामुळे यांच्या ज्या जनभावना आहे त्या आमच्या वरिष्ठाकडे कळवणं इतकं काम आहे लोकप्रतिनिधी या नात्याने, तर ते आम्ही कळवूया.
त्याची अजून दुसरी पण एक मागणी होती की वक्फ बोर्डाच्या कायद्याला जे सध्या भारतीय जनता पार्टीकडून विरोध होतोय त्याला तुम्ही समर्थन देणार आहे.
भारतीय जनता पार्टीकडून वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी आग्रह धरला जातोय, त्याला आमचा विरोध आहे, शंभर टक्के विरोध आहे.
आणि दुसऱ्या पण काही दोन तीन मागण्या होत्या रामगिरी महाराजांबद्दल.
काहीच नव्हते, एवढेच होते. रामगिरी महाराजबद्दल मी बोललो ना की हा मुद्दा त्यांनी राजकीयदृष्ट्या राजकारणातून च्या दृष्टीने उभा केलेला आहे. विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे चित्र बद केलेलं आहे. नाहीतर कोणताच धर्म आणि कोणत्या धर्माचा धर्मग्रंथ हा दुसऱ्या धर्माचा द्वेष करावा असं शिकवत नाही.
मुस्लिम समाजासाठी हॉस्पिटलची मागणी त्यांनी केलेली आहे.
हो, ती एक चांगली मागणी, ते यांनी विचारलंच नाही. जे महत्त्वाचं राहिलं तसंच राहून गेलं, जे विचारायला पाहिजे होतं ते नाही विचारलं. तर मी त्याबद्दल सकारात्मक खुलासा करतो की नक्कीच आपल्या जुन्या जालन्यामध्ये ज्या भागात गरीब लोक राहतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीचा दवाखाना सुरू केला पाहिजे. धन्यवाद.